बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, yeola. Yeola शहरातील इंद्रनील कॉर्नर ते विंचूर चौफुली या परिसरातील व्यापारी संकुलापुढे रस्त्यावर बसणारे जवळपास 50 भाजी फळ विक्रेत्यांना नगरपालिकेच्या वतीने उठवण्यात आले असून हे भाजी विक्रेते रस्त्यावर बसत असल्याने वाहतुकीला अडथळा ठरत असल्याने काही नागरिकांच्या तक्रारीनुसार या रस्त्यावर बसणाऱ्या विक्रेत्यांना उठवण्यात आले आहे. भाजी विक्रीसाठी दिलेल्या जागेत बसावे असे देखील त्यांना सूचना देण्यात आले आहे. साई UK pet shop येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, yeola. संपर्क मोबाईल नंबर 9657400759, 8805272705.